नमस्कार. आपण इथे महानगरपालिकेचे बाळासाहेब देवरस एव्हिएशन गॅलरी जी नव्याने स्टार्ट झालेली आहे आणि ज्याच्यामध्ये खूप साऱ्या संधी, म्हणजे करिअरच्या वेगवेगळ्या संधी काय असतात, कशा असतात आणि हे करिअर आता खूप झपाट्याने वाढतंय. म्हणजे आता सरांनी सांगितलं की जसं की खूप सारे एअरक्राफ्टची ऑर्डर दिली, पण ते फुलफिल करण्यासाठी तेवढे पायलट्सच नाही आहेत आणि आपण किती जरी पायलट आता सध्या इथून तयार झाले तरी तेवढी फुलफिल नाही होऊ शकत आहे. तर ह्या क्षेत्राबद्दलची कोणाला माहिती नाही आहे, तर ती जी माहिती होण्यासाठी प्रत्येकाने ह्या गॅलरीला आलं पाहिजे, प्रत्येकाने त्यांच्या मुलांना घेऊन आलं पाहिजे आणि ते जर घेऊन आले, फिजिकली पाहिलं की किती वेगवेगळ्या टाईपच्या करिअरच्या संधीज आहेत, की वेगवेगळ्या करिअरच्या संधीज आहेत, वेगवेगळे उपक्रम आहेत आणि इथं पण आपण की अगदी विमान कसं बनवायचं त्याच्यापासून की वेगवेगळ्या की स्पेसमध्ये ज्या संधी असतील, स्पेस एअरक्राफ्ट त्याबद्दलचे वेगवेगळे वर्कशॉप, अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी आणि वेगवेगळे सेमिनार्स इथं चालू असतात. तर प्रत्येकाला विनंती की आपण नक्कीच एव्हिएशन गॅलरीला भेट द्यावी आणि वेगवेगळ्या उपक्रमात सहभागी व्हावे. तसंच कॉलेजनी किंवा शाळांनी त्यांच्या मुलांना इथं भेट द्यावी की त्यांची एज्युकेशनल टूर्स इथं काढावीत आणि त्याचबरोबर आम्हालाही म्हणजे आपण कॉलेजला किंवा शाळेमध्ये जाऊन पण असे वेगवेगळे उपक्रम घेऊ शकतो, जेणेकरून प्रत्येकजण ह्या क्षेत्राविषयी त्यांना नॉलेज येईल आणि ते ह्या क्षेत्राविषयी कुतूहल निर्माण होईल आणि ते ह्या करिअरकडे नक्कीच नक्कीच एक वेगळ्या दृष्टिकोनाने पाहतील. धन्यवाद.
आम्ही एंड टू एंड काउन्सिलिंग आणि एंड टू एंड इन्फॉर्मेशन देतो की स्टार्ट पॉईंट काय आहे, एंड पॉईंट काय आहे, एअरलाईनमध्ये जाण्यासाठी काय, हे सगळा गायडन्स कम्प्लिटली अकॅडमीतर्फे दिला जातो. All the counselling right from the start आणि त्यांना दर स्टेजला मदत केली जाते. फॉर एक्झाम्पल, जेव्हा मुलं फ्लाईंग स्कूलला जातात, कोणत्याही भारतात असो, अमेरिकेत असो, फिलिपिन्सला असो, कुठेही असो, आम्ही त्यांना ट्रॅक करतो. हे पालकांना जमत नाही. पालकांना माहिती नसतं की मुलाला काय चॅलेंजेस येत आहेत, त्याला सोलो मिळत नाहीये, त्याला फ्लाईंग मिळत नाहीये. पण आम्हाला ह्या गोष्टींची माहिती असते. त्यामुळे ती माहिती पालकांपर्यंत त्यांच्या भाषेत पोचवणं, त्यांना समजवणं, हे सगळे रोल अकॅडमी प्ले करते.
चला.